तो काय सांगणार, काल रक्षा खडसे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे आणि त्यांनी शपथविधी पण झालेली आहे.
निश्चितपणाने Jalgaon जिल्ह्याकरता एक आनंदाची ही बाब आहे. म्हणजे विकासाकरता राज्यातले 3 मंत्रिमंडळातली सहकारी Jalgaon जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर आता केंद्रामध्ये सुद्धा Jalgaon जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं आहे. मला तरी असं वाटतं एम के अण्णा पाटलांनंतर हे Jalgaon जिल्ह्याला महिलेला मिळालेला हा पहिला बहुमान Jalgaon जिल्ह्याकरता आहे. त्यामुळे मी त्यांचं खूप अभिनंदन करतो. अनुभवी आहेत, तिसरी टर्म त्यांची खासदारकीची आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्यांनी देशाकडे लक्ष द्यावं, देश करता करता राज्याकडे लक्ष द्यावं, पण जास्तीत जास्त Jalgaon जिल्ह्याकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा जनतेची राहणार आहे. आणि मला खात्री आहे की ते आपल्या Jalgaon जिल्ह्याकरता भरपूर काम करतील.